मी किती म्हटलं तरी ना बाईशिवाय घराला घरपण नाही. पोळी तर फुगते बिचारी. या सगळे असं जेवायला का पुरणपोळ्या केल्याचं कारण सांगायचं म्हणजे आता तर मंडळी एवढे सगळे कपडे धुतलेले आहेत मी, इकडं आहेत, इकडं आहेत, इकडं आहेत. आणि आत्ता मी उठलोय आणि ह्यांनी मदत करणार आहेत कपडे वाळत घालायला. आणि कंबाड मोडलं माझं <laughs> धुवून धुवून.
सगळेच कशाला धुतले?
इकडं पण आहेत बघा, इकडं कुठं कुठं आहेत माहीत आहे. दोन बकेट भरून कपडे होते. हां, हे फक्त असेच राहू दे, व्हाईटवाले आहेत, अहो ह्याच्यात काहीच घालू नका, ते कडचे कलरचे आहेत ते.
आणि कुठे?
एवढी मदत करणारा नवरा कुठे मिळेल? अपना भाग्य आज खुला है इधर कोल्हापूर पे. काय म्हटलं
केवढे कपडे धुते म्हटलं.
तुम्ही धुताय? राहू द्या गवसा, वाळत घालताय याचा अर्थ असं नाही की तुम्ही धुताय. जागा नाही एवढे, दोनच दोरे आहेत तिथं, तेवढं फैलावून घालू नका, जवळजवळच. तर अजून काय म्हणणं आहे तुमचं मदत करण्याबद्दल? सगळे I hope so सगळे छान असाल. आम्हीही मस्त आहोत आणि कोल्हापूरमध्ये आलेलो आहोत. रात्री आलो आणि सकाळी मी इतकं झोप होती ना डोळ्यामध्ये की उठूच वाटत नव्हतं. पण तरी पण Sohamचा सकाळी मग टिफिन वगैरे, असं आज मंगळवार असल्यामुळे साहेबांचा उपवास, त्यामुळे खिचडी वगैरे केली, Sohamला टिफिन दिला. इतकं काम होतं क्लिनिंगचं वगैरे, म्हणजे Sohamची रूम सगळी क्लीन केली. त्यानं काय केलं होतं, सगळं क्लिनिंग केलं होतं, त्याला माहिती आहे. मी यायच्या आधीच त्यानं पोछा बिछा मारला होता, भांडे बिंडे घासून ठेवले होते. पण पसारा खूप पडलेला रात्री, तुम्हाला दाखवलेलंच मी थोडंसं. पण आत्ता की नाही संध्याकाळची बघा किती वाजले, 4:30 वाजत आले आहेत घड्याळामध्ये. आणि म्हटलं आता काय करावं, स्वयंपाकामध्ये आज मी बनवणार आहे स्पेशल puran poli. कारण मागच्या वेळेस जेव्हा मी आले ना तेव्हा डाळ वगैरे सगळं आणून ठेवलं होतं आणि ते Sohamच्या पायाला जखम झाल्यामुळे की नाही मला काही करताच आलं नाही. आणि म्हटलं आता खराब होऊन जायला नको एवढे दिवस ती डाळ, आणि तर करावं. थोडंसं भिजत घातले मी डाळ, एक पाव किलो असेल भिजत घातले, जास्त नाही आहे. म्हटलं संध्याकाळसाठी कराव्या पुरणपोळ्या. ॲक्च्युली दुपारीच करायच्या होत्या पण ह्यांचा उपवास आहे त्याच्यामुळे मग केलेलं नाही आहे. आणि Sohamची रूम सगळी क्लीन केली आहे.
बघू शकते, बॅक कॅमेऱ्याने दाखवते. काल केवढा पसारा होता, तर त्याचं सगळं इकडं कपडे वगैरे लावले, हे रेग्युलर त्याचे कपडे, आणि ते तिकडं कधीतरी वापरायचे. आणि असं त्याचं बेडबीट सगळं नीट केलं आणि हे सगळं त्याने ठेवलं होतं, पण क्लीन होतं सगळं, पण की नाही मी व्यवस्थित थोडंफार ठेवलं. आपल्या बायकांचा हात घरात असल्याशिवाय की नाही काही बरोबर होत नाही. मी किती म्हटलं तरी ना बाईशिवाय घराला घर पण नाही. आपण जोपर्यंत की नाही बायका जसं ठेवू शकतो तसं मुलं नाही ठेवू शकत, आणि त्याला तितका वेळ पण नसतोय, आणि तरी पण तो बऱ्यापैकी ठेवतो. एवढं मोठं घर त्याला हँडल करणं जरा अवघड होतंय. झालं की नाही हो? काय बघा आमच्या त्या दोरी बांधतायत तिकडं, अजून इकडं कपडे एवढे झाले सगळे घालून, अजून आहेत ते तिथं, त्याच्यामुळं. आणि मग डबल दोरी बांधाय तिथं होती आतमध्ये, ती हॉलमधली त्यांनी सोडली आणि तिकडे बांधायला लागले, म्हणजे कपडे पण वाळत घालता येतील. चला मंडळी, आता की नाही चहा करून घेऊया आधी, संध्याकाळची वेळ आहे, पहिल्यांदा चहा लागतो. तुम्हाला हवा चहा पाहिजे? कपडे वाळत घातल्याबद्दल काय. आणि माझा उपवास आहे तर चहा चहा प्यायलात, मी नको म्हणाले तरी दे कर कर करायलात. आज 2 वेळा चहा पिला ह्यांनी, मी पिते तसं पण ह्यांनी मागून मागून पिला आज ना हो. आणि खिचडी आहे, खायचं का? नको म्हणा. चला मंडळी चहा घेऊया. डाळ वगैरे उकडत टाकायची आहे. आणि किचन पण क्लीन केलं की बघा, इतकं पसारा पसारा होता ना किचनचं पण काही विचारू नका. असं केलं आहे किचन सगळं, जिकडं तिकडं कसं पण ठेवलेलं Sohamनं ते ठेवलं आहे. भाज्या वगैरे आणलेल्या कालच्या, टोमॅटो वगैरे Sohamनं आणले होते, बटाटे आणि शेवग्याच्या शेंगा वगैरे ते सगळं इकडं आहे. आणि साबुदाण्याची खिचडी केलेली आहे सकाळी, ती पण आहे अजूनही बघा एवढी. आणि हे दूध आहे. आणि हे की नाही उद्या डोसे करायसाठी पीठ हे भिजत घातलेत, डाळ तांदूळ भिजत घातलं आहे. आणि रताळी पण भाजली होती, 2 उरले छोटे छोटे. आणि ही डाळ, भांडे बिंडे सगळं घासलं, थोडंसं किचन व्यवस्थित क्लीन केलं आहे, जसं जमतंय तसं केलं आहे थोडंफार. आता करूया आपण चहा.
हीटर चालू करायचं ना.
हे खूप जुनं भांडं आहे, ह्याचं हे तुटले. डाळ लावून घेऊया कुकरला. तर त्यासाठी बघा मी हे डाळ टाकलेली आहे, त्यात थोडंसं मीठ घालते अगदी जरासं, आणि थोडीशी हळद आणि जरासं तेल टाकूया. आता कुकरच्या एक 4 शिट्ट्या काढून घेऊया आपण. एवढं वारं आहे ना इकडं की काय विचारू नका. बघा कपडेसुद्धा केवढे वाऱ्यानं हलाल्यात. आणि साहेबांनी <laughs> धोबीघाट केला इकडं. <laughs> धोबीघाट केले बघ हे म्हणे.
धोबीघाटला असलं पाहिजे.
खाली टेकत नाही ना हे व्हाईटवाला लावा, ह्याला हँगर लावा, हे लावा, चिमटे लावा. Sohamचे कुर्ते आहेत ना हे व्हाईटवाले. तर हा आहे आंबे मोहर तांदूळ. मागच्या वेळेला की मी डीमार्टमधून आणलेला. किती छान आहे बघा. असं खरंच इथं की नाही म्हणजे शिजल्यावर एवढा सुगंध नाही यायला, पण असा खूप छान सुगंध आहे. असं वाटतं की असंच खावा. त्याचा करणार आहे मी भात, पण याचा भात खूप कमी होतो शिजून. आणि इकडं चहा झालाय. या मंडळी सगळे चहा घ्यायला. आणि एक इथली गोष्ट मला आवडते की जे इथं जे गोकुळचं दूध मिळतं ना त्याची टेस्टच वेगळी असते. म्हणजे अगदी घरगुती दूध असतं ना तशी टेस्ट असते. आणि तिकडं फुल फॅटचं जरी कोल्हा म्हणजे अंबरनाथला आम्ही दूध घेतलं ना तरी त्याची टेस्ट अशी जरा वेगळीच असते. आणि अमूलचं तर मग विचारूच नका, मला अजिबात आवडत नाही. पण हे दूध खूप छान लागतं घरच्या दुधासारखं. कप वगैरे नाही आहे. आणि गावाकडे असं वाटीमध्ये चहा मजा येते वाटीत प्यायला. कोल्हापुरात त्याला फुलपात्र म्हणतात आणि आमच्याकडे वाटी म्हणतात त्याला. आणि की नेहमी जेव्हा कोल्हापुरात होते तेव्हा सगळे म्हणायचे फुलपात्र फुलपात्र. मी म्हणजे फुलपात्र म्हणजे काय नेमकं, तर याला फुलपात्र म्हणतात इकडं. असं आधी खाते थांबा.
खिडकीमध्ये बसून खाण्याचा योग खूप दिवसांनी आला. कोल्हापुरात आले की मी या खिडकीत पक्का बसते, छान पण वाटते. आणि साहेब आमच्या तिकडे सोमच्या खुर्चीवर बसणार आहेत, मी इथं बसले. आणि लई हवा येते इथे लई, आणि त्या हवेबरोबर धूळ पण येते. आणि होत आहे ना, जरा पण गरम नाही होत आहे. मी यांना विचारते की लई बोचरं वार आहे, थंडी वाजते होय की नाही, तर होय पण म्हणत नाही, मुंडी हलवायला. म्हटलं मुंडी हलवलेली कुठं दिसणार आहे तुम्ही?
असे वाटते.
आता तुम्ही हलवत होता हो व्हिडिओ शूट करताना, पण ती बघणार ना तुम्ही उंची मुंडी कशी दिसणार, तुम्ही हलवला ते. हो नाही बोलायचं ना.
इकडे डास आहेत खूप आता आणि थंडी नाही आहे पहिल्यासारखी.
थंडी जरी नसली तरी भरपूर वारा आहे, असं म्हणजे एवढं हे नाही होत आहे, म्हणजे कसं इरिटेड होतं आहे तिकडं मुंबईला वगैरे गरमीनं ना.
हवा खूप आहे आणि ते कामं चाललेत ना, त्यामुळं धूळ येते लई.
हां, पोळीचं पीठ मळूया, तर त्यासाठी हा आहे मैदा. सोमनं मैदा आणून ठेवलेला, काय माहिती कशाला होता म्हणून बरं झालं. तर थोडा घेते मी, हा पाव किलो आहे, पाव किलोमधला पण अर्धा घेतला आहे. चाळून घेऊया काहीतरी असायचं. हे गव्हाचं पीठ, मीठ आणि हळद. अय्यो, मी चाळायच्या अगोदर का हळद मीठ घालायला लागले? चाळून पण नीट नाही आहे ही बिचारी. तर थोडीशी गले हळद, पोळ्या छान दिसतात. आणि एक चमचाभर तेल. पीठ अगदी मऊ मळायचं आपल्याला. मी खूप वेळा दाखवलेलं आहे पुरणाचं पीठ मी कसं मळते. म्हणजे पीठ मळून झालं की मी ते पाण्यामध्ये भिजत ठेवते. आमच्या गावाकडं म्हणजे स्पेशली आमच्या घरात माहेरी आमच्या असंच करतात सगळे. मळून घ्यायचं आणि मग पाण्यात भिजत ठेवायचं. तर आता मळून झालंय, आता आपण पाणी घालूया. म्हणजे जास्त आपल्याला की नाही असं केल्याने काय होतंय, नंतर जास्त पीठ असं तिंबायला लागत नाही, सॉफ्ट होतंय, त्याच्यामध्ये ग्लुटेन तयार होतंय आणि ते ग्लुटेन की नाही चांगलं असं सॉफ्ट होतंय. त्याच्यामुळे की नाही असं आम्ही करतो. प्रत्येकाची पुरणपोळी बनवायची पद्धत वेगळी. आता हे आपण एक अर्धा तास ठेवूया याच्यामध्ये असं, आणि नंतर मग तेल लावून व्यवस्थित मळून घ्यायचं पीठ. तर कटाच्या आमटीचा मसाला करून घेतलेला आहे आणि डाळ पण शिजलेली आहे इकडं.
आता हे गाळून घेऊया, पाणी काढून. जास्त भांडी नाही आहेत माझ्याकडे, त्याच्यामुळे जरा प्रॉब्लेम होतोय. आता हे जे आहे ना की हे भिजत घातलेत मी तांदूळ उद्या डोसे करायसाठी, हे पण ग्राइंड करायचं आहे, पण त्याच्यासाठी की नाही कुकरमध्ये ठेवणार आहे मी ते ग्राइंड करून. पण कुकर खाली नाही आहे, कारण की आता डाळ शिजवून झाली आहे. आता त्याच्यामध्ये बटाटे उकडायला टाकायचे आहेत. हे बटाटे आमच्या गावाकडचे आहेत बरं का, म्हणजे दादांनी आणलेले बघा मागच्या वेळेला, लाल बटाटे म्हणजे तांबड्या मातीतले आमच्याकडचे. आता मसाला झाला आहे, तर पहिल्यांदा की नाही मी हे गाळून घेते आणि आमटी करून घेते, म्हणजे मग मोकळं होईल. तेवढ्यात Soham पण येईल आता, त्याचा फोन आलेला. थोडंसं याच्यामध्ये गरम पाणी घालते, म्हणजे थोडा कट जास्त निघेल. हे गाळून घेऊया. त्याच्यामध्ये गूळ घालायचा आहे. गूळ पण मी छोटी ढेप आणली होती मागच्या वेळी, ती तशीच आहे. सो मग ती बघितली पण नाही त्याच्याकडं. ठेवली इकडं खाली या बॉक्समध्ये तशीच्या तशी आहे. आता ही फोडायला लागेल. आणि पुरण की नाही आमचे साहेब करून देणार आहेत. शूट करायचं म्हणजे <laughs> बारीक काम असतंय. एक तर इथे माझ्याकडे ट्रायपॉड नाही आणि एक ह्यांना बोलवलं तरी ह्यांना बोलवलं म्हणजे मोठं काम आहे. तर हे तेलाचं मी हे बघा त्याच्यामध्ये तेल होतं काढून ठेवलं, जास्त होतं तेल. सो म्हणून ह्याची ॲक्च्युली पुऱ्या तळलेल्या. तर आता आपण ह्याच्यामध्ये फोडणी घालूया. आधी घालूया मोहरी, कढीपत्ता नाही आहे, कढीपत्ता पाहिजे होता. आता मोहरी झाल्यानंतर आपण टाकूया थोडंसं जिरं आणि लसूण. तर लसूण भाजलाय, घालूया आपण हा मसाला, हळद आणि हे आमचं कोल्हापूर तिखट. तिखट नको करायला. आता हा मसाला चांगला शिजवून घ्यायचा आणि मग हे येळवणीचं पाणी ओतायचं त्याच्यामध्ये. बऱ्याच जणांची असे कटाची आमटी करण्याची जी पद्धत असते ना ती वेगळी असते. कुणी काय अजून वेगळं करते बरं का. मी हे कांदा लसूण खोबरं असं सगळं मसाला केला आहे हा कांदा खोबऱ्याचा. आता ह्याला की नाही बारीक गॅसवरती थोडंसं शिजवून घेऊया.
Welcome.
मुसळधर घालणार होता ना? हा?
काय झालं?
मुसळधरच
नको म्हटलीस ना पोळ्या केली.
पोळ्या केल्या रे, पुरणपोळ्या. वारं सुटलं तुमच्याकडे जास्त वारं सुटलंय.
केली सकाळ.
एकटीच बडबड आले आणि आमचे साहेब शूटिंग पण करत नाहीयेत. तर एक चिंचेचा बोंड घालणार आहे मी याच्यामध्ये. बघा मसाला कसा अगदी छान सुटलाय, म्हणजे मसाला नाही तेल चांगलं सुटलंय. आता आपण याच्यामध्ये घालूया कटाचं येळवणीचं पाणी.
थोडंसं पाणी घालून घालूया याच्यामध्ये. हे गरम पाणी आहे, गरम पाणीच घालायचं. हे सगळं उडायला लागले कॅलेंडर बिलेंडर सगळं. खिडक्या जरा बंद कर रे समोर, लईच वारे आले. हे फॅन.
पडायला लागल्यात.
होय, कपडे पण किती मागापासून खाली करून पडले, बाबांनी ठेवले सगळे.
एवढे कुठले कपडे?
हा अरे पट्ट्या, तुझे कपडे मी धुणार आणि एवढे कुठले कपडे म्हणायला जरा मासूम चेहरा दाखवा.
अगे.
ह्याचेच कपडे सगळे म्हणते, एवढे कुठले कपडे जरा. आणि सोहमची रूम सगळी मी व्यवस्थित लावलेली आहे आणि त्याबद्दल सोहमकडनं आता thank you बोलून घेणार आहे.
Thank you, thank you.
ए पोरांना होत नाही किती जरी म्हटलं ना आपण तरी. मी म्हणते ना की बाईशिवाय घर पण नाही, घराला तसं आहे ते. किती पोरांनी ठेवलं तरी होत नाही. मीठ घातलं नाही मी, मीठ घालायची आठवणच नाही. तर उकळी आणि या समोर आहे. आताच मी सांगत होते तुझं की आमचा Soham आला की पुरण वाटून देणार आहे. Soham यांनी काय वाटायला मदत करत नाही, Soham करतोय. लई नाही, जरासंच आहे बघ. गुळ फोडायला लागेल, हे सगळं ठेवूया खाली आधी. एक पाव किलोपेक्षा पण जरा कमीच घ्या. हा 900 ग्रॅम असतोय. मऊ आहे पण ना.
एकदम ऊन आहे. अरे.
तर आता की नाही बटाट्याची भाजी बिजी सगळं करून झाले, सगळं स्टॉप केलेलं. आमच्या साहेबांना जरा असं बरं वाटत नव्हतं म्हणून. आणि हे पीठ मळून घेतलं मी, जे भिजत घातलं होतं ना ते इतकं सॉफ्ट झाले बघा, असे तार तयार झाले पाहिजे पिठामध्ये, म्हणजे पोळ्या अगदी सॉफ्ट होतात. मी तेल लावून पोळ्या करते, मी पिठावर पोळ्या करते, तेला बिलाचे काही आपल्याला येत नाही. हे बटाट्याची भाजी मी पोळ्या करायसाठी की नाही छोट्या छोट्याच करूया, कारण की हा तवा जो आहे ना साईडनं असा भाजत नाही, त्यामुळे की नाही छोट्या छोट्या पोळ्या करणार आहे मी. आणि तांदळाचं पीठ घेतलं आहे लाटायला, म्हणजे सरकतंय.
पोळी की नाही नेहमी हलक्या हाताने लाटून घ्यायचं. टाकूया. हे बघा, पहिल्यांदा की नाही ह्या तव्यावरती हे असं होतंय, चिकटते तरी. पहिलं होणारच होते, मला माहिती होते तव्याचं. तवा तसा आहे, चपातीच्या लायकीचा आहे फक्त. चांगली पोळी खराब झाली. पहिल्यांदा होतोयच तसं, त्याच्यात चिकटूनच बसतंय काय पण. चपाती पण तशीच होते, चपाती जरी करायला घेतली ना चपाती पण तशीच होते. काय हे असं कधी होत नाही माझं. ही काय पोळी का काय? तर आता एक टाकलेली आहे पोळी मी, आता नाही चिकटलं. असंच होतंय, ती पहिली पोळी ना चिकटते. जसं होईल तसं करते बाई आता, जसं की नाही जमेल तसं करते. आता ते काय सांगायचं, आपलं सगळं प्रमाण बरोबर आहे, तवा चांगला नाही है, उसके लिए हम कुछ नहीं कर सकते. त्याच्यापेक्षा पण छोट्या छोट्या पोळ्या मला करायला येत नाही. मोठी पोळी असते माझी एकतर तवा भरून, आता ह्याच्यात कसं करायचं? चपात्या पण छोट्या छोट्या करायला लागतात. पोळी तर फुगते बिचारी.
आता छान वाटेल. पोळी की नाही अशी चांगली झाली तर जरा बरं वाटतंय, नाही तर की नाही पुरणपोळी आहे आणि ती चांगली अशी भाजली फुगली नाही तर मग जीवावर येते करायला. आणि माझ्या पोळ्या चांगल्या असतात पण काय इथं झाले तरी आता छान झाली, व्यवस्थित भाजली आणि छान पण झाली, फुगली पण चांगली. तवा सगळं नवीन आहे ना, पोळ्यांसाठी तरी चांगला तवा लागतोय जाड. चला आता मंडळी ह्या सगळ्या एवढ्या पोळ्या करून घेते मी. छोट्या छोट्या आहेत, छोट्या छोट्या पोळ्या मी एवढ्या पहिल्यांदाच करणार आहे. एवढ्या मोठी पोळी केली की दोन खाल्ल्या तर बास होतात, नाही एवढ्या कधी करायच्या तर छोट्या छोट्या काय करणार. छान अशी भाजलेली आहे, फुगलेली पण आहे, असं छान कलर पण यायला पाहिजे, असं छान भाजलं पाहिजे. या मंडळी असं पुरणपोळीचं जेवण जेवायला सगळ्यात आधी वाढूया आपण Sohamला आमटी. आणि हा आहे भात, पुरणपोळ्या, दूध सुमू नको, दूध नको असते त्याला. आणि की नाही ह्यांनी जेवले Sohamच्या बा. आमच्याकडं भजी बिजी काय नसते बरं का. झालं ना सोहम? दूध तर नाही, तूप घालू का याच्यावर पोळीवर? दूध नको ना. चला आता कोथिंबीर, या सगळे असं जेवायला. आणि Sohamचे बाबा जेवलेत कारण की त्यांना गोळी घ्यायची होती. म्हटलं देवाला नैवेद्य दाखवा आणि जेवून घ्या. मग त्यांनी जेवले. आता Soham जेवतोय. आणि का पुरणपोळ्या केल्याचं कारण सांगायचं म्हणजे आता येते होळी आणि होळीला मी इथं असेल की नाही काय माहीत नाही. म्हटलं पोराला आपल्याशी कोण पुरणपोळी करून देणार आहे म्हणून केले.
लिंबू.
लिंबू पण पाहिजे घे सोहम. हां चल घे.
मी तर याच्यात जाऊन येतो हो, ST कॉर्नरला.
काय करता?
हनुमान मंदिरात.
बरं वाटतंय का तुम्हाला पण आता?
ते हनुमान मंदिर इथं नाही आहे, राजारामपुरीत आहे.
नाही इथं आहे ST कॉर्नरच्या तिथं.
नाही, इथंच आहे ST कॉर्नरला.
मी सोसायटीत आहे.
होय का नाही? होय.
असू दे, त्याला काय होतंय. अरे हा घरात म्हणजे हनुमानच की आता घरात पूजा केली ते वेगळं काय.
देतात आतमध्ये जायला, आतमध्ये जायला देतात.
होय, ते बाहेरच आहे ते.
बाहेरच आहे रे, त्या दिवशी आम्ही पाया पडायला गेलतो. कशी झाली सुम पोळी?
झाली चांगली.
चांगली आहे ना, एकदम सॉफ्ट झाले की नाही?
चांगले, जरा गोड कमी झालं, गोड जरा कमी वाटायला.
बाबांनी किसून घातलेलं ना, असू दे घे.
चांगली झाली.
नेहमीसारखी ना दुधातनं खातो आम्ही तर बाबा, आमच्या Soham खातोय आमटीतनं.
भाजी पण खायची, हे असते मीठ वगैरे असतंय, कांदा असतोय, दूध पण प्यायचं सोबत. चांगलं लागत नाही तेवढं, आमटीतनं चांगलं लागतंय खायला.
प्रत्येकाची चॉईस नाही म्हणा, गावाकडे गुळवणी करतात. चला तर मंडळी, हा व्लॉग मी इथंच थांबवते. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून सपोर्ट करायला विसरू नका. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. सगळ्यांना बाय.